Buldhana Lok Sabha मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार जाधव प्रतापराव गणपतराव यांच्या धनुष्यबाण निशाणीसमोरील दोन नंबरचे बटन दाबून बहुमतांनी विजयी करा. उंच भरारी विकासाची साथ देऊ महायुती सरकारची. एकमत देशासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी.
निवडणुकीत मतदारांनी सक्रिय सहभाग नोंदवावा, विभागीय आयुक्त निधी पाण्डेय. दिव्यांग तृतीयपंथी मतदारांशी साधला संवाद, निवडणुकीचा घेतला आढावा. लोकशाहीचा उत्सव असलेल्या लोकसभा निवडणुकीत सर्व घटकांनी सक्रिय सहभाग नोंदवणे आवश्यक आहे. दिव्यांग, ज्येष्ठ नागरिक, युवक, तृतीयपंथी यांच्यासह सर्व मतदारांनी मतदानासाठी समोर येऊन मतदान करावे, तसेच मतदानासाठी इतरांनाही प्रोत्साहित करण्यासाठी पुढाकार घेऊन मतदानाची टक्केवारी वाढवावी, असे आवाहन विभागीय आयुक्त निधी पाण्डेय यांनी केले. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने श्रीमती पाण्डेय यांनी आज अठरा एप्रिलला जिल्हाधिकारी कार्यालयात दिव्यांग आणि तृतीयपंथी मतदारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी दिव्यांग आणि तृतीयपंथी यांच्या समस्या जाणून घेतल्या व त्यांना मतदान करण्यासाठी शपथ दिली. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, अतिरिक्त जिल्हाधिकारी सुनील विंचरकर, निवासी उपजिल्हाधिकारी निर्भय जैन, उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद एंडोले, समाज कल्याण सहाय्यक आयुक्त अनिता राठोड, जिल्हा समाज कल्याण अधिकारी मनोज मेरत आदी उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीच्या तयारी आढावा घेताना श्रीमती पाण्डेय यांनी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने तयार करण्यात आलेल्या नियंत्रण कक्षास भेट दिली. त्यांनी मतदार helpline, C vigil, C C T V यंत्रणा आदींची माहिती घेतली. मतदार हेल्पलाईनवर येणाऱ्या दूरध्वनीबाबत कॉल सेंटरप्रमाणे उपस्थित कर्मचारी यांनी आपली ओळख द्यावी, त्यानंतर त्यांच्या प्रश्नांची नम्रपणे उत्तरे द्यावीत. निवडणुकीच्या कालावधीत नियंत्रण कक्ष महत्त्वाची भूमिका बजावित असते. या कक्षाने इतर नियंत्रण कक्षाच्या संपर्कात राहावे अशा सूचना देत निवडणुकीसाठी उभारण्यात आलेल्या स्थिर सर्वेक्षण पथकाच्या ठिकाणांचे सीसीटीव्ही फुटेजही तपासले.